एक स्त्री एका मांत्रिकाकडे जाऊन सांगते, मला तुमच्याकडनं एक तावीत हवा आहे, माझ्या नवऱ्याचं आणि माझं खूप भांडण होतं आहे. मांत्रिक तिला बोलतो की हा मी तावीत देणार, पण तुला त्यासाठी वाघाच्या मिशीचा केस मला आणून द्यावा लागेल. ती हो म्हणून तिथून निघते. तिच्या घराच्या जवळपास एक प्राणीसंग्रहालय असतो. तिथे वाघ असतो. ती दररोज त्याच्यासाठी चिकन मटनचं जेवण घेऊन जाते आणि असं करत त्या वाघाला तिचा खूप लळा लागतो. त्यांच्यात मैत्री होते. एक दिवशी त्या वाघाच्या मुशीचं केस तोडून त्या मांत्रिकाकडे जाते. मांत्रिक तिला विचारतो की एवढं एवढं अवघड काम कसं केलंस तू? ती घडलेली गोष्ट सांगते. मी त्याच्यासाठी दररोज चिकन मटनचं जेवण घेऊन जाते, म्हणून त्याला माझा खूप लळा लागला, मैत्री वाढली. तांत्रिक तिला बोलतो की जो हिंसक प्राणी आहे, जो माणसाच्या रक्ताला तहानलेला प्राणी आहे, याला तू लळा लावू शकते, तुझ्या नवऱ्याला का नाही? तिला शब्दांचा तावीत मिळालेला असतो. हो, माणसं असता हिंसक पण असता, पण सर्वच माणसं हिंसक तर नसताना, अशी पण एक गोष्ट आहे.